तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. आता छानपैकी आता ते काही गंज उचलले होते ते जाळून टाकले तिकडं. पाहून घ्या एकदा मोकळ्या मनानं मस्त. सगळा धुवा धुवाच झाला रे. हा, सगळा धुवा धुवाच झाला.
हो.
तरी भरपूर टाकले आपण त्या मानानं, गंज भरपूर टाकले ना ते.
हो.
जास्त करून भुसच होता बाप्पा तिथं, भुस आणि ते गंज.
हो. हा, भुसा सुद्धा. सोयाबीनचा भूस. आता शेतीची तयारी चालू आहे ना.
हां.
तुम्ही म्हणता अस्वल आलता, अस्वल कशामुळे?
ते संडास आसुलाची तर असं.
ही का?
हो, इथं आसुला आला होता, आसुलाची संडास होती इथे करेल आसुलाने.
हां,
आसुलान संडास करेल होती इथे.
अस्वल.
हा, रात्रीच्या टायमाला.
हा मित्र मित्रांनो इथं अस्वल सुद्धा येतात रातचे.
संडास तिची. ये बाई, ही संडास तिची.
आणि संडास केलेली पाहू आपण त्या प्रकारची.
हम्म.
हे बा तुम्ही पाहू शकता, हे बा दिसली का अस्वलानं संडास केलेली. आता आम्ही सुरुवातीचे काही गंज जमा करून जे काल ते दोघं दोघं तिघं जण आले होते त्यांना जमा केले, म्हणजे यांनी ते काढून एका ठिकाणी ठेवलेले होते, गंज तयार व्हायला होते.
काढले.
ते आज आम्ही ते सगळे ते एका ठिकाणी जमा करून जाळून टाकले. आणि राहिले आता हे काही थोडेफार ते आता थोड्या वेळानं करू.
हे बा,
आता पाणी प्यायला आलो जरा.
अशा प्रकारे दिव्य प्रकल्प आहे म्हणा ते सांगायचं. हे श- बाजूला दिव्य.
बाजूनच दिव्य फाउंडेशन आहे. इथं एकदा एकदा स सौभाग्य प्राप्त झालं होतं थोडंसं दान धर्म करायचं, पण तरी कमीच आहे त्या मानानं, जास्त पाहिजे होतं पण ठीक आहे. फुलना फुलाची पाकळी आपण केली मदत. आणि आता आम्हाला आम्ही पाणी पिऊन झालं आणि आता आम्ही चाललो परत कामाला. हे बघ मित्रांनो, इथं काटे जास्त आहे. काटे काय म्हणतात बाप्पा याला, याला काय म्हणतात?
भुईरिंगणी.
भुईरिंगणी. भुईरिंगणी, इथं भुईरिंगणी, भुईरिंगणी पाहून घ्या एकदा. भुईरिंगणी तुम्ही इथं बरेच जण जाणत असाल, पण आता आपल्या शहरातल्या भागात म्हटल्यावर आपल्याला काय एवढं इतकं काही माहिती राहत नाही त्याची पाहिजे तशी.
हम्म.
पण मग आता चला,
चला.
उखाड देंगे आज.
हो.